राम राम मंडळी.
राम राम.
तर देखा सकाळी वाजी राहणार, 7 वाजी राहणार आणि थंडी तर भरपूर शे आज आपल्याकडे. आणि आज सकाळीच 5 वाजता मालक उठीसनी, मालकनी देखा काय बनायला शे आज. तर तुमले मी सांगस, म्हणजे तुमले देखाडस मी समोरला कॅमेरा मी आणि त्यानी माहिती सगळी मालकच देतीन, कारण त्यांना मधला मालक जास्त नॉलेज नाही शे. त्यांना मी फक्त तुमले समोरला कॅमेरा मी देखाडाना प्रयत्न करस. तर चला मग ते आपण देखू काय वस्तू बनायला शे बरं मालकने आज. तर देखा मालकने काय बनायले इकडे.
अंडे उबवणी यंत्र आहे ते. तर हे अंडे उबवणी यंत्र त्यांना मग अशी सिस्टम शे की अंडा जर टाका त्यांना मग तर त्यांना मग डायरेक्ट पिल्ला बाहेर निघतात, देखू शकता तुम्ही. तर हाई शे अंडे उबवणी यंत्र, यांना मग आपण लाईट लायले, दोन फॅन लायले शेतस, दोन फॅन होल्डर आणि हे खाले सेन्सर आहे, काही सेन्सर आहे खाले. तर हे सेन्सर काय करस, 30 डिग्री टेम्परेचर उनं की देखू शकतास तुम्ही, आटे तुमले टेम्परेचर दिस राहणार 36.2 आहे. हाई 37.5 पर्यंत टेम्परेचर उनं की लाईट ऑटोमॅटिक बंद होस आणि टेम्परेचर वापस कमी जाय की वापस लाईट चालू होस. तर अशी आणि किमया आहे. तर मित्रसो, हाई हॅचरी मी बनायले. तर याला जर तुम्ही खर्च म्हणजे असतं साधारणतः 2,500-3,000 रुपयापर्यंत खर्च लागत येले. आणि हाई इकडे देखा टेम्परेचर कमी जास्त बी राहणार. तर असं ते टेम्परेचर कंट्रोलर राहस. आता तुम्ही आता 36.3, 36.9 आणि आता 37.5 ना पुढे टेम्परेचर गय की लाईट बंद होत. देखा मित्र, लाईट बंद झाली. तर असं आहे हॅचरी बनायले मी घरगुती. आणि हाई हॅचरी मी आता आमना गावजवळ पिंपरी बुद्रुक प्रदे आटे धीरन मना मित्र तुषारकडे. तर अंडे उबवणी यंत्र जर तुमले लागणं तर आपल्याकडे नक्कीच बनवीसन भेटी.
आणि याना पिल्ला कितला दिवस निघतस या
यांना पिल्ला साधारणतः 1 ते 18 दिवसपर्यंत त्यासले ऊब देणी पडस. 18 तर 22वा दिवस पिल्ला निघी जातस त्यांना मग बाहेर.
म्हणजे आपले कोंबडीनी काही गरज नाही मग.
गरज नाही कोंबडीनी.
मशीन माज अंडा ठेवाना.
मशीन मा तयार होतं.
आणि पिल्ला काढाना.
हो. आणि त्या मित्राकडे मी पहिले बी एक मशीन बनाई दिलं होतं, त्यांना रिझल्ट चांगला लागना, मग त्यासनी दुसरी बी ऑर्डर दिली.
तर देखील आहे भाऊसोन, कितलं भारी मशीन शे. आपण बाजारमा जावाना, कोंबडी आणानी, कोंबडी खाली अंडा बसाडाना, मग ते अंडा एक दिवस फुटतस. मग तिला चारा पाणी सगळं देखावं लागस, तिला टाइमवर सोडानं, तर तसं न करता आपण जर असं मशीन बनाय लाईटवरलं, तर याला काही जास्त टेन्शन नाही आहे, दगदग नाही आहे, काही नाही. फक्त सकाळीच एक वेळेस अंडा बदलावानं आणि संध्याकाळी एक वेळेस बदलावानं. फक्त सकाळी 7ले बदलावानं, संध्याकाळी 7ले, दोन टाइम फक्त वेळ काढा ना आणि काही टेन्शन नाही आहे. आपली तर कोंबडी जर बसाडी तर कोंबडीले सकाळी सोडा, तिनावर लक्ष ठेवा, ते अंडा सर बसनी का नाही बसनी, ते बी टेन्शन रास, नाही बसनी ते अंडा वाया जातस. तर हाई कितलं भारी मशीन आहे, एकच नंबर मशीन आहे आणि खूप भारी आहे, मला खूप आवडलं. तर आज व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनलला नवीन असाल तर मना चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करा. राम राम.
धन्यवाद.